छत्रपती संभाजी महाराजांना धर्मरक्षक का म्हणतात?
शंभूराजे, तुमचे जीवनचरित्र चित्रपटाच्या माध्यमातून जगासमोर आणायचे.
औरंगजेबाला स्वतः दिल्लीतून उठून इकडे यायला लागलं होतं. ऐतिहासिक मूवीज आहे ना बनले पाहिजे, दाखवण्याचा प्रयत्न केलाय. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर आपण चाललोय आता मूवी बघायला छत्रपती संभाजी महाराज, कारण की खूप दिवसापासून बघायचं होतं मला, पण काही टाईम नाही जुळून आला किंवा मॅच नाही झाला असं म्हणावं तर, पण आपण चाललोय बघायला, कारण की तो एकच मूवी आहे की जो की आमच्याकडून मिस झाला बघायचा. यार म्हटलं आम्ही नंतर तिकीट शोधत होतो, थोडंसं लांब लांबचे दाखवत होतं आणि आणि असं मॉर्निंगचा शो वगैरे काय नव्हतं, पण येस आज आहे इव्हनिंगचा शो आणि आम्हाला खरंच म्हणजे काय नाही का बघायला जायचं ते, सो आम्ही निघालो आहे. बाकी काही विशेष नाही, कारण की कसं असतं ना आपलं बजेट वगैरे असतं बरोबर ना, तर बघायला लागतं आपल्याला, त्यामुळं बाकी काय नाही. त्यामुळे आज इव्हनिंगचा शो आहे आणि खूप दिवस झाले असल्या कारणानं थोडंसं त्याचं तिकीट प्राईस पण कमी झालेली आहे. सो आपण चाललो आहे, that's it, बाकी कुछ नाही. Let's go, कारण की तेवढाच एक मूवी राहिला होता आमचा बघायचा. Let's go, चला. अजून एक देवरा मी बघतोय पण ते साईडला ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण बी जी टी हारलेलो आहे, पण ठीक आहे, दहा वर्ष झालं त्यांना, म्हणजे दहा सॉरी चार वेळा त्यांना का चार का तीन वेळा समथिंग ऑस्ट्रेलियाला आपण हरवलेलं आहे बी जी टीमधले. सो it's fine, हार जीत होत असते. मित्रांनो आज होता रविवार, ओके, म्हणजे आता संध्याकाळ झाली म्हणून मी म्हटलं होता. आणि आज आहे ना एकदम स्पेशल अशी व्हिडिओ येणार होती, एकदम सरप्राईजने भरलेली टोटली. पण आहे ना <laughs> सकाळी सकाळी उठलो आणि जर एकाला मी कॉल केला, ठीक आहे, तर तिथंच म्हणलं जाऊ दे म्हणलं, असा विषय झाला. पण एक खूप तुफान अशी आहे ना व्लॉग डेफिनेटली येणार पुढच्या विकेंडला, शंभर टक्के येणार येणार कन्फर्म कन्फर्म येणार कन्फर्म. कारण की आपला तो थोडासा मी आहे ना ह्यावेळेस कंटेंट थोडासा म्हटलं यार आपण थोडासा काहीतरी वेगळं करून बघूयात, म्हणून म्हटलं की पुढच्या शनिवारपर्यंत स्टे ट्यून्ड. फायनली आपण पोहोचलेलो आहे आणि ना इथलं जरा वाढवलं बरं का स्क्रीन पहिल्यापेक्षा, म्हणजे ना ही खूप जवळचे आहे, घराच्या जवळ आहे आपलं, एकदम मस्त आहे, पण भारी केलंय, छान केलंय. जाऊ का? काही विचारतोय ते, आपल्या घरची स्क्रीन असल्यासारखा आहे विषय हा.
शंभूराजे, तुमचे जीवनचरित्र चित्रपटाच्या माध्यमातून जगासमोर आणायचे हा एकच ध्यास मनामध्ये धरून गेली तीन वर्षे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाच्या निर्मितीचे काम सुरू आहे.
फायनली मित्रांनो आपण घरी आलो आणि मी लिटरली मी म्हणा वैशू म्हणा निशब्द होतो, कारण की जे त्या अं, छत्रपती संभाजी महाराज मूवीच्या शेवटी जे दाखवलं आहे, बापरे, म्हणजे त्या ते बघून ना निशब्द झालो आहे. आणि लिटरली मी स्पॉइलर नाही देत आहे, पण डेफिनेटली सगळ्यांनी हा चित्रपट बघितला पाहिजे. आणि का बघितला पाहिजे तर तिथं गेल्यानंतरच आपल्याला समजतं, कारण की आपण बाकी सगळे मूवी बघतो हिंदी वगैरे वगैरे, पण मराठी मूवीजला पण प्राधान्य देणं हे आपलं अं, कर्तव्य आहे, बरोबर ना? ठीक आहे, मराठी मूवीज काही चांगल्या म्हणत नाहीत, ती डिफरंट गोष्ट आहे, पण आ, काही मूवीज अशा असतात ना की ते चांगले बनतात आणि पण त्यांना स्क्रीन्स नाही भेटत, you know right. तर पण बघितला पाहिजे, खरं सांगतो, एक अ, जावा बघा, खूप मस्त एक्सपिरियन्स येईल. आ, इतिहास छान मांडलेला आहे, आ, थोडंसं ठीक आहे सेट्समध्ये वगैरे, पण बाकी इतिहास खूप छान मांडलेला आहे. अ, छत्रपती संभाजी महाराजांचा पहिला मूवी म्हणा किंवा त्यांच्याबद्दल खूप जास्त काय असं ऐकलं असेल ना, तर ते मी ह्या मूवीमध्ये थोडं जास्त हे केलं असेल, कारण बाहेरून म्हणा, इकडून म्हणा, तिकडून म्हणा, पण सगळ्यात जास्त मी ऐकलं असेल ते या मूवीमधून शिकायला भेटलं, आ, थोडा इतिहास ऐकायला भेटला, सो छान वाटलं. ॲक्शन म्हणाल तर तुफान ॲक्शन आहे, जबरदस्त असा मास सिनेमा जो असतो ना तो त्या टाईपमध्ये आहे, अ, खूप छान. जंजिरा किल्ल्याची जी लढाई झाली होती, अ, म्हणजे जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी काय काय केलं, भर रात्री, अ, त्यांनी काय काय युक्त्या वापरल्या ते सगळं याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि म्हणतात ना जंजिरा किल्ला कोणी कधीच नाही जिंकलेला, तर ठीक आहे, तर ते का नाही जिंकला, कसं नाही जिंकता आलं, एक थोडंसं त्यांनी दाखवलं आहे, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, सो छान केला आहे, पण उत्तम. ह्या मूवीमध्येच नाही किंवा मूवी पुरतं मर्यादित नाही, पण दिल्लीचे ही तख्त आहे ना आपण पलटून ठेवलेले होते त्या काळी, म्हणजे औरंगजेबाला लिटरली म्हणजे त्याची पार पाया ब-, नाही का, अं, काय म्हणतात त्याला, अं, पळते भुई धारा जी केली होती, पार त्यांना पार वाट लावली होती त्याच्या औरंगजेबाच्या. औरंगजेबाला स्वतः दिल्लीतून उठून इकडे यायला लागलं होतं की यार हे कोण आहे आणि हे काय करतात मराठे, म्हणजे मराठे कोण आहे, काय करतायत मराठे, मराठ्यांनी वाट लावली होती त्यांची पार. सुपर. आणि खरं आहे मित्रांनो, अं, म्हणजे हा मूवी जो आहे ना दोन हजार चोवीसमध्ये बघायला गेलं तर मराठी, अं, मध्ये आहे ना टॉप नॉच आहे, मास्टर क्लास आहे, मास्टर पीस आहे म्हणू शकतो. खूप छान, म्हणजे त्याचं सगळंच एकंदरीत, अं, स्टार्टिंग, अं, मध्यंतर, फायनल. काय झालं, मग जा ना. तो एक नंबर बनवलेला आहे. आणि हो, मला अजून एक म्हणजे सांगायचं की असे अजून ऐतिहासिक मूवीज आहे ना बनले पाहिजे, जेणेकरून आपल्या छत्रपती ब शिवाजी महाराज म्हणा, छत्रपती संभाजी महाराज म्हणा आणि त्यांचे मावळे म्हणा, त्यांचा सगळ्यांचा इतिहास तो पुढे यायला हवा. येस, सो त्यासाठी म्हणतो की स यायला पाहिजे ना, सगळ्यांना यायला पाहिजे तो. होप सो बनवतील. आणि जे डायलॉग्स त्यामध्ये मारलेले आहेत भाई, मारलेले डायलॉग्स असे फेकून मारलेत. प्रत्येक संवाद संवाद आहे ना तुम्ही नीट ऐका कानाने. वाव, लाजवाब. लिटरली म्हणजे खूप गुजबम्स येतात, म्हणजे अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही, एवढं बेकार आहे. आणि हो, मला मुद्दामून सांगायचं आहे की शेवटला जे दाखवलं आहे ना यार, हा फक्त अध्याय एक होता, अध्याय दुसरा येणार आहे. आणि I must say अध्याय जो दोन आहे ना तो लिटरली म्हणजे तो दाखवून देणार आहे की छत्रपती संभाजी महाराजांना धर्मरक्षक का म्हणतात. आत्ता सुद्धा माझ्या अंगावर काटा आला, शपथ सांगतो. तुम तुम्ही म्हणजे लिटरली फक्त वाटच बघा जेव्हा केव्हा येणार आहे धर्म धर्मरक्षक संभाजी महा धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा अध्याय दुसरा. वाव. आणि खरंच त्या टीम्सला आहे ना, म्हणजे ज्यांनी कोणी बनवलं टीम आहे ती पूर्ण, आपल्याला एवढं नाव नाही माहिती, फक्त एकच माहिती ठाकूर अनुप सिंग, जे की हिरो चा रोल त्यांनी साकारलाय. सो आणि बाकीच्या आपल्या टीम जास्त करून माहीत नाही, पण त्या टीमसाठी खरंच खूप धन्यवाद. आणि असा एकदम भारी मूवी बनवण्या बनवण्यासाठी खरंच खरंच खूप thank you. अजून बघायला गेलं तर डेफिनेटली, आणि मी जसं की स्टार्टिंगला सांगितलं आहे की शनिवारपर्यंत किंवा शनिवारी किंवा रविवारी मॅक्स टू मॅक्स आपला एक एक नाही असे म्हणजे वेगळा काइंड ऑफ व्हिडिओ डेफिनेटली येणार आहे. सो स्टे ट्यून, नक्की येणार आहे, बघत राहा. ठीक आहे, बाकी ठीक आहे, चला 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 भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.